तर ऐका विद्यार्थी मित्रांनो, तर जे कोणी माझ्या प्रश्नाचं उत्तर पटकन देईल मी त्याला एक डझन केळी देणार बर का.
हा. Yes miss.
हा, तर आतापासून आपला टाइम सुरू होत आहे. चला भागवत, ती पावडरचा डबा कोणी टाकला?
मिस मी.
हा, तर आता भागवतला एक डझन केळी.
हम्म. कुठं आहे?
बाजारात आहे, आता आणायची, उद्या खायची आता.
काय मिस, असं असतं का सांगा बरं? हा.
बरं जा फ्रीज मध्ये घेऊन या.
हा, असं काहीतरी. केळी गोड आहे ना हो पण.
आता खाल्ली. हा, गोड आहे, गोड आहे, गोड आहे. कारण म्हणजे तुमच्यासाठी खास या शर्यतीसाठी मॅडमनी आपल्याला 4 डझन केळी दिलेले आहेत.
हा.
जे कोणी जिंकेल, आता 4 प्रश्न आहेत.
हा.
4 प्रश्नातनं 4 प्रश्नाचे उत्तर कोण सांगेल का नाही त्याला 4 डझन केळी.
हा. ठीक आहे, ठीक आहे. मला तर असं वाटतं मिस, मीच सगळी केळी घेऊन जाणार आहे आज.
ती कस काय?
माझ्यात कॉन्फिडन्स आहे तेवढा.
कॉन्फिडन्स आहे का?
हा.